नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणात सगळ्यात मोठी बातमी, आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे आणि हत्या प्रकरणातील पाच पैकी तीन आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर हे निर्दोष मानले गेलेले आहेत. तर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणात सगळ्यात मोठी बातमी, तब्बल अकरा वर्षांनंतर आज निकाल लागलाय.
दाभोलकर प्रकरणात आज महत्त्वपूर्ण निकाल आलेला आहे आणि काय नेमका युक्तिवाद झालेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला तुमचा परिचय सांगा आणि काय युक्तिवाद झाला, काय तुमचं म्हणणं आहे त्याबद्दल सांगा.
मी ॲडव्होकेट सुवर्णा आव्हाड वस्त, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर ह्यांच्यातर्फे मी होते. आणि आज आपल्याला तर माहीतच असेल, दोन जणांना जन्मठेप लागली आणि तीन जणांना एक्विटल मिळालं. त्यामध्ये एक मोठा माइलस्टोन असा आहे आजचा की युएपीए युएपीए हा लागू पडत नाही, दहशतवादी कायदा ह्या केससाठी लागू पडत नाही, हे कोर्टाने कोर्टाचा निर्णय झालेला आहे. आणि हा अत्यंत मोठा माइलस्टोन आहे, कारण आम्ही हे पहिल्यापासून कोर्टाला दाखवत आलो आहे की हे खोटे दस्तावेज किंवा खोटे एव्हिडन्सेस गोळा करून सीबीआयने युएपीएची सँक्शन घेतली आहे, युएपीएच्या अधिकाऱ्यांना मिसलीड करून घेतलेली आहे आणि आज त्या बाबतीत आम्हाला न्याय मिळाला. आमचं अंतःकरण दुखावतं, कारण दोन जणांना जन्मठेप लागलेली आहे, परंतु माननीय हायकोर्टामध्ये आम्ही नक्कीच जाऊ आणि मला विश्वास आहे ते एव्हिडन्स पाहता त्यांची सुटका होईल. त्यांना जेव्हा वन एटी त्यांना एकशे ऐंशी दिवसांची त्यांना जेव्हा कस्टडी वाढवली त्यावेळेला ते कोर्टात होते, सीबीआयचे अधिकारी कोर्टात होते, त्यांनी कधी कंप्लेंट केली नाही की हे कन्फेशनल स्टेटमेंटमध्ये कळलंय की हे आरोपी आहेत म्हणून. ते सीबीआय कस्टडीत जाऊन आरोपींना देखील भेटायचे. आणि जे ट्रायलच्या आधी सीबीआय म्हणत होतं की पुनाळेकरांविरुद्ध पुरावा आहे, पुरावा आहे, ते ट्रायलमध्ये ते म्हणू लागले की यांच्या विरुद्ध पुरावा नाही. ते जे कन्फेशनल स्टेटमेंट आहे ते इनएडमिसिबल आहे, ते प्रॉसिक्युशननेच सांगितलं आणि त्यामध्ये मॅजिस्ट्रेटची सही देखील नव्हती.
तीन जणांना निर्दोष मुक्तता दिली आहे, बरोबर? तर यात कुठल्या मुद्द्यांच्या आधारे ही निर्दोष मुक्तता दिली गेली?
त्यांनी जे साक्षीदार कोर्टात आणलेले सीबीआयने ते खोटे साक्षीदार होते. ते अनेक वर्षांनंतर ते स्वतः जसे साडविलकर एक आहे, त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे, तो खोटा साक्षीदार आहे, तो स्वतः प्रेस समोर येऊ येऊ ते सगळे आरोपी नंबर एक जे आहे डॉक्टर वीरेंद्र तावडे त्यांच्या विरोधात बोलू लागला की हे मला भेटायचे आणि मला गन बनवायला सांगितली. जेव्हा त्याला क्रॉस एक्झामिनेशन क्रॉस केलं तर तो म्हणे गन वगैरे मी कधी बनवायचोच नाही, हे मी कधी करायचं नाही. म्हणजे ते खोटे साक्षीदार उभे करून ह्याने त्यांना सजा देण्यासाठी खूप प्रयत्न केला सीबीआयने.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.